नमस्कार, मी सारंग लक्ष्मीकांत दुर्गे. ShastraVachan या आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये मी आमच्या सर्व दर्शकांचं मनःपूर्वक स्वागत करतो. धर्मशास्त्रामध्ये याज्ञवल्क्य स्मृतीमध्ये एक श्लोक आलेला आहे. स्नानं दानं जपम होमम स्वाध्यायम पितृतर्पणम नैकवस्त्रो द्विजः कुर्यात श्राद्ध भोजन सत्क्रिया. या वचनामध्ये असं सांगितलेलं आहे की कधीही एका वस्त्राने म्हणजे एक वस्त्र धारण करून उपवस्त्र धारण न करता अथवा उपवस्त्राभावे अन्य यज्ञोपवीत धारण न करता केलेल्या सर्व क्रिया ह्या निष्फल असतात. तर कुठल्या कुठल्या क्रिया, तर स्नान करीत असताना अंगावर उपवस्त्र असावं, दान करीत असताना अंगावरती उपवस्त्र असावं, जप करीत असताना, होम करीत असताना, स्वाध्याय अध्ययन करीत असताना, पितरादिकांचं नित्य तर्पण अथवा श्राद्धादी क्रियांमध्ये तर्पण करीत असताना, त्याचप्रमाणे श्राद्ध भोजन करीत असताना आणि सर्व प्रकारच्या धार्मिक क्रिया करीत असताना अंगावरती उपवस्त्र असणं अत्यंत आवश्यक आहे. उपवस्त्र न घेता केवळ एक वस्त्राने जर कोणी ही सर्व कृत्य करीत असेल तर ती त्याची सर्व कृत्य ही निष्फल ठरतात. म्हणून उपवस्त्राच्या व्यतिरिक्त कुठलंही कर्म करू नये. नित्य उपवस्त्र धारण करूनच स्नानदानादी सर्व क्रिया करायला हव्यात. जय श्रीराम.